साईबाबा संस्थानने मागच्या महिन्यामध्ये निळवंडेच्या कालव्यांसाठी 500 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला, त्या शासनाने मान्यता दिली. परंतु शिर्डीच्या विकासासाठी साईबाबा संस्थांच्या तिजोरीमध्ये भक्त पैसे टाकतात, जेणेकरून भक्तांच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून. परंतु या शासनाने असा निर्णय घेत की शिर्डीतले पैसे बाहेर पाठवण्याचा निर्णय घेतला, त्याला आम्ही विरोध केला. मी संजय काळे आणि संदीप कुलकर्णी या दोघांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली की साईबाबा संस्थान किंवा शासनाने अशा आपल्या अधिकारांचा गैरवापर करून निळवंड्याच्या कालव्यांसाठी जे काम शासनाचं आहे त्या कामासाठी कुठल्याही प्रकारची निधी 600-500 कोटी रुपये देऊ नये, या संदर्भात आम्ही याचिका दाखल केली. या याचिकेमध्ये आज सुनावणी होती. सुनावणीच्या दरम्यान उच्च न्यायालयाने आदेश दिलेत, मुख आदेश दिलेत की आजपासून शिर्डीच्या बाहेर कुठल्याही प्रकारचा पैसा जाता कामा नये, हे 500 कोटी थांबवा. त्याचबरोबर अँब्युलन्सची आम्ही दुसरी PIL केलेली आहे की जे अँब्युलन्स आहेत भारतभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये 500 अँब्युलन्स वाटण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाला सुद्धा आम्ही याचिका आव्हान दिलेलं आहे. तर या दोन्ही PIL tag करून आज मंगळवारी ही याची सुनावणी होणार आहे आणि साईबाबा संस्थांचा कुठलाही पैसा शिर्डीच्या बाहेर जाऊ नये, जे शासनाचं काम आहे शासनाने करावं आणि भक्तांच्या विकासासाठी जी काही कामं असतील तेवढीच कामं संस्थांनी करावी, या संदर्भामध्ये लेखी आदेश मंगळवारी होणार आहे. परंतु तोपर्यंत शिर्डीतला कुठलाही पैसा बाहेर जाण्यास उच्च न्यायालयाने मनाई केलेली आहे.